आजचा व्हिडिओ आहे खास लेडीज आणि त्या महिलांसाठी, ज्या महिलांना वाटतं की आम्ही भरपूर घरकाम करतो, घरकाम करून आमची पूर्ण एक्सरसाइज होते, आम्ही थकून जातो आणि आम्हाला जिमला जाण्याची आणि वर्कआउट करण्याची काहीच गरज नाहीये. तर त्यांना मला पहिलं एक सांगायचं की ऑब्विसली तुम्ही घरकाम करता, 100% करता आणि थकता देखील, पण घरकाम आणि जिम करणं, जिमला जाऊन वेट ट्रेनिंग करणं हे दोन वेगवेगळे विषय आहेत. जर तुम्ही जिमला जाता, वर्कआउट करता, वेट ट्रेनिंग करता, त्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये हळूहळू काही चेंजेस निर्माण होतात आणि ज्याचे तुम्हाला बेनिफिट तुमच्या शरीराला भेटतात. जर तुम्ही वर्कआउट किंवा जिम डेली बेसिसवरती जिमला जाऊन करणार, त्यामध्ये आले वेट ट्रेनिंग आलं, वेट तुम्हाला उचलणं आलं, त्याच्यामुळे ज्याप्रमाणे महिलांमध्ये काही आजार वाढत जातात वयाप्रमाणे, त्यामध्ये सगळ्यात मोठा मेन आजार असतो डायजेशन, मेटाबॉलिझम इश्यू असतो किंवा तुमचं काही अन्न अपचन होतं. तर जर तुम्ही जिमला जाता, कार्डिओ वेट ट्रेनिंग करता, तर ऑब्विसली तुमचा मेटाबॉलिझम सिस्टम चांगला होतो, त्यामुळे तुमचं डायजेशन चांगलं होतं. त्यानंतर बाकीचे जे बेनिफिट आहेत ते असे असतात की तुमचे वेट ट्रेनिंग केल्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये मोबिलिटी आणि फ्लेक्सिबिलिटी वाढते, त्यामुळे तुम्हाला जॉईंट पेन किंवा सांधेदुखीचा आजार जाणवत नाही, पूर्णपणे नाहीसा होतो. तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर ते सुद्धा नियंत्रित होतं आणि प्रॉपर होतं. याच सोबतच जर तुमचा काही ब्लड शुगर असेल किंवा बीपी हाय असेल, ब्लड शुगर सुद्धा कंट्रोलमध्ये येते, बीपी सुद्धा कंट्रोलमध्ये येतं. कारण वेट ट्रेनिंग केल्यामुळे तुमची इम्युनिटी सिस्टम देखील स्ट्रॉंग होते. आणि सगळ्यात मोठा आणि सगळ्यांना हवासा असणारा बदल हा असतो की जिमला गेल्यामुळे किंवा वेट ट्रेनिंग केल्यामुळे तुमचं वजन, वेट कंट्रोलमध्ये येतं आणि हीच सगळ्या महिलांना आवश्यक असणारी गोष्ट असते. जर तुम्ही वेट ट्रेनिंग करता जिमला जाऊन, तर असे अनेक असंख्य बेनिफिट तुम्हाला बघायला भेटतील तुमच्या येणाऱ्या जीवनामध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, फॉलो करा, लाईक करा.